नमस्कार, news 24 मराठीमध्ये आपलं स्वागत. आज आपण UCC या संदर्भात चर्चा करणार आहोत. भारतीय जनता पक्षाला अस्पष्ट मिळालेल्या बहुमतामुळे, अस्पष्ट नव्हे तर न मिळालेल्या बहुमतामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाची जी अजेंडा होता किंवा जी स्वप्न होती ती स्वप्न धुळीस मिळतील काय, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आज भारतीय जनता पक्षाला गरज आहे ती अलाईजची, म्हणजे मित्रपक्षांची. सरकार बनवण्यासाठी आवश्यक असलेले मित्रपक्ष जे आहेत ते मित्रपक्ष UCC आणि मुस्लिम आरक्षण रद्द करणं या विषयांवरती खरोखर मदत करतील काय? कारण की नितीश कुमार हे, चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार हे किंग मेकर बनलेले आहेत आणि या परिस्थितीमध्ये UCC हा भारतीय जनता पक्षाचा सगळ्यात मोठा अजेंडा जो आहे, सगळ्यात मोठा विषय जो आहे, तो विषय खरोखर तो पार पाडण्यात ते यशस्वी ठरतील का? नितीश कुमार त्यांना याबाबत मदत करतील का? या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. UCC हा एक भारतीय जनता पक्षाचा सगळ्यात मोठा स्वप्नातीत अजेंडा म्हटला पाहिजे, कारण की त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाने अतिशय जोरदार पावलं टाकलेली आहेत. मग अशा परिस्थितीत नितीश कुमार जे निधर्म राजकारण करतात असं बिहारमध्ये त्यांनी स्वतःच सांगितले, मग निधर्मी राजकारण करणाऱ्या नितीश कुमारांना UCC संदर्भात किंवा ते UCCला मंजुरी देतील का? निश्चितच ते UCCला मंजुरी देणार नाहीत. आणि चंद्रबाबू नायडू देखील UCCला मंजुरी देणार नाहीत. मुस्लिम आरक्षणाच्या बाबतीत जो नरेंद्र मोदींचा किंवा भारतीय जनता पक्षाचा जो अजेंडा होता तो अजेंडा देखील इथे नापास किंवा फेल होणार आहे. मग अशा परिस्थितीत कुठल्या प्रकारची ध्येय धोरणं घेऊन हे सरकार स्थापन करणार आहेत? काय असतील त्यांची ध्येय आणि धोरणं? काय असेल मिनिमम प्रोग्राम त्यांचा, कॉमन मिनिमम प्रोग्राम जो अजेंडा देशासमोर ते ठेवणार आहेत तो काय असेल? आणि जर सरकार बनत असेल, मी शब्द पुन्हा वापरतोय, सरकार जर बनत असेल नरेंद्र मोदींचं, तर मग नितीश कुमार हे कुठल्या कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती चर्चा करून सरकार बनवण्यासाठी सहकार्य करीत आहेत? हे सगळं स्पष्ट होणं गरजेचं आहे. कुठलंही सरकार, कुठलंही देशातलं सरकार बनताना त्याची ध्येय आणि धोरणं जी आहेत ती आधी स्पष्ट करावी लागतात.
कुठल्या ध्येय आणि धोरणांवरती हे सरकार कार्यरत आहे किंवा काम करणार आहे हे नितीश कुमारांनी देखील स्पष्ट करण्याची गरज आहे, त्यांना सहकार्य करणाऱ्या चंद्रबाबूंनी देखील स्पष्ट करण्याची गरज आहे. UCC म्हणजे नेमकं काय? आत्तापर्यंत कलम 370 हटवलं काश्मीरमधलं, कलम 370 हटवलं त्यावेळेला तुमच्याकडे एक पॉवर होती, तुमच्याकडे स्पष्ट तुमच्या पक्षाचं सरकारचं बहुमत होतं. आता काय करता येईल, आता काय करू शकतो, या संदर्भात जर आपण विचार केला तर नितीश कुमार खरोखर सहकार्य करतील? असे किती प्रोग्राम्स आहेत जे भारतीय जनता पक्षाच्या अजेंड्यावर होते आणि ते सगळे प्रोग्राम्स नितीश कुमारांसारख्या सहकार्याला मंजूर असतील? आणि मी पुन्हा शब्द वापरतोय, काय ते सरकार बनवतील? या विषयावरती आपण 5 मिनिटांनंतर पुन्हा चर्चा करूयात.